नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार, आज मी खाणार आहे शिरा.
हा, मायच्या हातचा शिरा खायचा आहे आम्हाला.
आज मी करणार आहे शिरा. आता कढाई ठेवली चुलीवर.
हा.
त्याच्यात तूप टाकू राहिले.
गाईचं.
गाईचं.
तर मायला मी शिकून दिलं त्या रेसिपीत बाया बोलत नाही का?
तसं.
तर मायनं आत्ताच चपात्या केल्या पा चुलीवर आणि सोनूच्या मम्मीनं कशाची भाजी केली ग?
शेवग्या शेंगाची.
शेगडीवर.
हा.
एकीनं केल्या चपात्या, एकीनं केली भाजी.
हा.
आणि आज काहीतरी त्याला असं चटक फटक खायची इच्छा झाली. कोणाला झाली ती?
शिवकन्याला.
हा, तर त्यानं काय केलं, आता कढई घेतली, कढई तपली आणि त्याच्यात टाकलं तूप.
टाकलं.
तूप. आता टाकायचा रवा.
रवा.
हा.
तर किती हा रवा?
एक वाटीभर रवा आहे, वाटीभर साखर आहे, त्याच्यात दूध टाकायचे.
वाटी बरे.
हा, काजू बदाम मनुके बी जाते.
पण ते मला आवडत नाही.
हा, आवडत नाही म्हणून टाकायचे नाही.
मला साधा आवडतो शिरा. सांडस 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 द्या त्याला ती.
हा, ही घे सांडस. याला आमच्याकडे सांडस म्हणते बरं का. पकडला तर हा रवा भाजणं चालू आहे. मा तो लुगडं सांभाळ बरं.
हा वा, मग लुगडं सांभाळते.
हलवा.
नाही तर आम्हाला काही पुरणार नाही ते शिरा खाणं.
नाही नाही. लुगडं सांभाळते, शिरा करते.
अहो सोनू पप्पा, तर आता सगळ्याला वाटत असेल की बा सुनाना तिकडे शेगडीवर भाजी केली, सासून इकडे चपात्या केल्या चुलीवर. पण आमच्या आईला शेगडीवर जमत नाही, उभं राहून बी जमत नाही.
आणि तुला बी
मग नीट नाही बसत नीट.
मला खाली बसून जमत नाही.
आणि चुलीवर थोडस दगदग बी होती ना.
इथं गरम होतो जास्त.
गरम होतं ना.
आता उन्हाळा दिवस आहे.
मग
पण आमच्या आत्या आम्हाला कधी बी ना असा दोघी जावायला असं शिरा करून खाऊ घालत्या.
शिवकन्याला लय आवडतो शिरा.
मला याच्या हातचा जास्त आवडतो.
तर बघू मग आज कसा होतो तो.
लय भारी होतो बर का.
हा,
मी आज जेवणार नाही, आज मी शिराच खाणार आहे.
तुला तर शेवाया करणं होत्या ना ग.
नाही बाई, मला आज शिरा खाणे.
तू उद्या शेवाय करून दे मातीला.
हा दे.
हा.
रवा भाजू राहिले आता.
हो ना, रवाचे ना हो मा.
हा,
कधीपासून शिकेले आता तुम्ही ही रेसिपी?
मी लगेच शिकेल.
हा,
हा,
आमची आई सांगत्या त्या बाळातीन होत होत्या ना पहिले थोडे दिवस त्यांची आई करत होती. आ नंतर या आई स्वतःच्या हाताने करून यांना खायला आवडतं, करून घालायला आवडतं, स्वतः बी करून खायला लय आवडतं. माझ्यासाठी आईना गव्हाचा बी रवा काढून ठेवलेला आहे बरं का, 1 किलो. त्याचा बी एक दिवस गुळामध्ये आपण शिरा करून दाखवू आता द्यायला एक दिवस.
शेवाया केल्या त्याच्यात निघला. हा,
हा रवा कोणता आहे मग?
गव्हाचा हा साधा आहे आपल्या दुकानचा, तो रवा त्या बाळातपणासाठी ठेवला त्यांनी
अच्छा,
आणि बाळातनीला खास गावरान गव्हाचाच रवा पाहिजे, मग अंगी लागतो.
माझ्या. पा गावरान गव्हाचा रवा निघलेला, ज्याच्या मी शेवया केल्यांवरती जो रवा निघला होता तो ठेवलेला 1 किलो, आणि काही आम्ही शेवयात टाकलेला आहे त्याच्यातला.
दुकानच्या रव्यात मग का राहते.
तर आपला रवा आता होत होत आला असेल मग, आहे ना?
हा, भाजला आता रवा.
कलर चेंज झाला जरसा.
हा, लाल झाला ना.
लाल रंग आला सोनूज पप्पा.
आता दूध टाकते.
त्याच्यामध्ये साखर नाही बर का,
ह्या पा रवा भाजला आणि त्याच्यात डायरेक्ट दूध टाकलं.
हा,
टाका ना त्याच्याबरोबर.
तुम्ही दूध किती टाकायचं काही सांगितलं नाही.
दूध हा, अंदाजे टाकलं दूध आता.
दूध जेवढं बसेल तेवढं. अंदाजेच टाकत असते. मी आलो का त्या?
दूध टाका ना मग अजून.
नाही, दूध नाही लागत आपल्याला.
नाही नाही, तेवढंच दूध लागतं. माझा छान मोकळा होतो बा.
आता चालली पहा साखर.
आता ही साखर.
तर त्याच्यातली थोडीशी कमी टाकली आईनी, टाकताना जायला वाटलं की जास्त आहे म्हणून. एकच वाटी साखर आणि एकच वाटी रवा आहे.
हा.
1.5 वाटी मी आणली होती तिकून, पण त्यांनी नाही टाकली बघा, अर्धी वाटी तशीच आहे.
बर बर.
बरोबरच घ्यायचं दोन्ही पण. मोकळं मोकळं होतं सोनूच बाप्पा एकदम.
हे बा आता आहे का मोकळा होतो तो आता.
तुम्हाला साबुदाणा कसा आवडतो तसंच. मी आलो का ते?
आले.
Hello hello. तुम्ही लय मतलबी गाड्या दोघी बी. इतकुसा शिरा केला तुम्ही. आता बनूच राहिले तर आम्हाला बी खा वाटतो ना.
थोडं थोडं समजान खायचं एक एक घास.
31,000 खाल्ला होता.
काय बोलती कोणू? काय 31,000 का कोणा खाल्ला?
एक तीळ खाल्ला आता.
31 नाही, एक तीळ नाही, एक तीळ म्हणले मी.
31च म्हणली तू.
एक तीळ 7 जणांना
झाला आता शिरा आहे ना.
झाला.
नाही नाही, कोरडा होतो तर मग कोरडा होतो ना सोनूच बाप्पा.
आता होईल ना ते कोरडा होईल ना ते.
तर एवढी साधी सोपी रेसिपी पहा शिऱ्याची.
लय सरळ आहे,
हा, आणि चविष्ट बी लागती.
चविष्ट पण लागते. पाण्यापेक्षा दुधात केलेली चव भारी लागते,
हा,
आता केलं की पेड्यासारखा लागेल शिरा, आता पेड्यासारखा.
पेड्यासारखाच लागन आता.
लयच त्याच्यात काजून बदामन मनुकेन एवढं टाकत बसल्यापेक्षा हे आपला सोपा वापा.
मी काढून खाते ते. शिरा करायचा खाऊन घ्यायचा, फक्त गावरात तूप असलं की चवदार लागतो.
हा, बरोबर.
आता बाळातपणात आज पतला खाणं बरं जाईल.
हा आहे ना, अशाच करून द्या सांगतो मी आहे ना.
हा,
मला तर माझ्या मम्मीची जास्त नाही वाटत त्याच्यामुळंच.
मग कसं आहे, बाळातनीच पोट शेकतो.
गरम गरम आहे ना.
हा, गरम गरम खाणं पडतो.
काही बी गरम गरमच, लाईक शेवाया गरम गरम, शिरा गरम गरम.
तू आता सोय ठेवणार आहे का याची, सोनूच्या मम्मीची?
हा, होईन ना सोय होईन.
त्याची लेख असते नसतं केलं का एखादं बाळात पण 2-3 करणं लागले असते.
मग मग आता मला पोरगी असती, मग लेक असती, मी तिचं एक अर्ध बाळात पण केलंच असतं.
पा
जाऊ दे, काही वाईट वाटून नको घेऊ आता.
हा,
आज समजायचं की मीच तुमची लेख आहे.
ही बी लेकच आहे. हा,
पण तू बी तिला मायसारखा जीव लाव.
मग माय मम्मीला लावन लावन लावन, हा दोघीला सारखा लावन.
दोघीला बी लाव ना. हम्म.
हे बघा सोनू बाप्पा, आता तो कोरडा उरायला.
हे बघा.
याला हलवत राहायचं आहे ना?
हो, हलवत राहायचं.
खाली लागला की गेला मग शिरा.
शिराच झाला मग.
त्याची चव बी चेंज होती.
सगळं चेंज होतं मग. चांगला मोकळा उसर त्याला हलवतच राहायचं म्हणलं.
बर.
नाही तर खाली गेली लागल. अर्धी मदत मीच केली आता तुम्हाला आहे ना?
हा, अर्धी मदत तोच केली.
हे बघा किती मोकळा झाला आपला शिरा.
आणि इकडे जरा खाऊन पा तुम्ही.
हा, देते हा, एक मिनिट.
जेव्हापासून तुम्ही बनवून राहिले ना तर मला मोहच आवराना पा खायचा. टाक याच्यात झाकणात थोडूसा.
बस का?
बस झाला. मला पाहायचा आहे खाऊन आणि मग मी पुढं सांगतो ना आपल्या ताईंना कसा झाला तर.
आतडा बघा इकडं. कस झालं सोनूस बाप्पा शिरा?
थांब, गरम आहे ना तो, तर चवच कळा ना.
वावरामध्ये कामाला गेलती, तिला करून द्यायला तर मी शिरा तर बायानं आवडीन खाल्ला होता, तिला ठुला नव्हता.
तर झालाच तितका भारी शिरा मंडळी.
हा.
याला फक्त 2-3 आयटम आहे. तूप आहे, दूध आहे, साखर आहे आणि रवा आहे, आहे ना ग?
हा.
तर ह्या असा शिरा तयार झाला आणि मस्त मोकळा मोकळा झाला लगे.
हा.
तर माईची रेसिपी कशी वाटली आणि भारी बिलय झाला बरं, म्या खाल्ला पण ते कसं तोंडाला चटके लागत होते ना,
कमेंट मध्ये सांगा.
चांगलं.
तर एकच नंबर झाला. हे खाऊन पाय अजून मग.
पेड्यासारखा झाला साखर.
सांग तू चव सांग ना बापा, तो रेसिपी आहे ना.
चांगला झाला, चांगला झाला.
अजून खाय ना किती मोठा.
मी पाहू का?
हा, सांगा चव.
मी
छान झाला, छान.
छान झाला. तर चला मंडळी, धन्यवाद.
मंडळी थांब.
मंडळी थांबा, काहीतरी इमर्जन्सी काम आहे, काहीतरी महत्वाच्या विषयावर बोलणार आहे.
मी मी माझ्या मावशीच्या गावाला गेले होते आणि त्यांचे तिथून बाजूला ते दुकान होतं, काय होतं त्यांचं नाव काही मला माहित नाही.
हा, बोल बोल.
त्यांच्या इथून मी माठ आणि हे भाजी शिजायला मटका आणलं होतं.
काय म्हणते मायाला?
याला गाडगं म्हणते.
हा.
गाडगं आहे. तर याय ना काय आहे आता याच्यामध्ये पीठ टाकून
तांदूळ आणि बाजरीचं पीठ टाकेले
मी सांगते, कुणी जरी गाडगं आणलं ना असं तर मला त्यांनी सांगितलं, मी ज्यांच्याकडून घेतलं त्यांनी, की बाजरीचं पीठ टाक, थोडेसे तांदूळ टाक आणि मीठ टाक आणि त्याला चांगलं शिजू दे गाडग्यामध्ये. चांगलं शिजलं की ते काढून टाक, मग गाडगं धुई, म्हणजे एकदम चोपडं होतं म्हणे गाडगं, मग त्याच्यात तू भाजी करू शकते. तर इतके दिवस त्याला काही मुहूर्त लागला नाही, पण आज आपण सकाळी खारुड्या केल्या, त्याचं पीठ उरलं होतं बाजरीचं, तर ते पीठ आणि त्याच्यामध्ये तांदूळ आणि मीठ टाकून आम्ही आता शिजवून घेऊ राहिलो. आज रात्रभर त्याच्यात ठेवू आणि सकाळी मग त्याला चांगलं स्वच्छ धुवून याच्यामध्ये मी तुम्हाला कसली तरी भाजी करून दाखवेन.
काय काय बनतं मा याच्यात?
याच्यात वरण बनतं, याच्यात मेथीची भाजी बनती, याच्यात वांग बनतं.
याच्यामध्ये तुरीच्या डाळीचं वरण.
पण याच्यातलं चवदार लागतं.
तुरीच्या डाळीचं वरण बनतं.
लय भारी लागतं. गोटा गिटा टाकून शिजवायचं आणि खायचं.
बरोबर आहे. हा.
तर आपल्या व्हिडिओचा विषय शिऱ्याचा होता, तरी पण तो ऐकून घेतलं एवढ्या वेळेस हो.
नाही, विषयच नाही सोनू पप्पा, मग त्या काय म्हणल्या असत्या की यांनी हे काय ठेवलं हे सांगितलंच नाही, मग त्याच्यामुळे मला त्यांना सांगणं गरजेचं आहे ना.
होत.
तर चला मग मंडळी, धन्यवाद, Bye
बाय.
bye.
Bye.